लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी सागवानी बेड डिझायनर कपाट टी पॉय डायनिंग टेबल सोफा सेट शोकेस इत्यादी फर्निचर हॉटेल कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर तसेच टी व्ही फ्रीज वॉशिंग मशीन आटाचक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस फ्लोर ऑफ फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल तीन रस्ता बार्शी रोड शेगाव तुम्हाला पंढरपूर देखील अतिशय या ठिकाणी स्वच्छता असेल पिण्याचं पाणी असेल चंद्रभागेचा आपलं वाळवंट असेल या सगळीकडे जे काही दोन्ही साईड आहेत चंद्रभागेच्या तिकडची स्वच्छता असेल रस्त्यांची स्वच्छता असेल हे सर्व ज्या काही सोयीसुविधा त्यांना पाहिजेत त्या या दुप्पट केलेल्या आहेत दुप्पट माणसं वाढवलेली आहे आणि ज्या गेल्या वर्षी काही ठिकाणी तिकडे काँग्रेस हे झालेला आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्या वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये याची काळजी राज्य सरकार आणि स्थानिक प्रशासन घेत आहे चांगलं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे आणखी मला वाटतं दोन तीन दिवस आणखी आपले हे वारी चालेल यामध्ये कुठेही काही आपल्या वारकऱ्यांची गैरसोय होणार नाही याचं कार्य याचं काळजी घेईल आपण वारकऱ्यांना पाच हजार बसेस सोडल्या टोल फ्री केलं वीस हजार रुपये दिंडीला आपण यावेळेस मानधन दिलं वारकरी वारकऱ्यांचा इन्शुरन्स काढलाय आणि वारकरी महामंडळ देखील स्थापन केले त्यामुळे मोठ्या प्रमाणावर यावेळेस सरकारच्या वतीने देखील काळजी वारकऱ्यांची घेतलेली आहे आपण सुद्धा शेती जास्त आणि जागा कमी पडते एक बॉर्डरची गरज आहे का यामध्ये जिल्हाधिकारी आणि स्थानिक प्रशासन जे आहे त्यांना गर्दी डिवाईड झाली पाहिजे म्हणून फक्त पासष्ट एकर नाही ते इतर ठिकाणी देखील आपण त्याची व्यवस्था करायला सांगितली आहे आणि भविष्यात देखील आणखी जे जे काही करायचं आहे ते आपलं शासन आणि जिल्हा प्रशासन नक्की करेल शेतकरी आहेत सगळे आलेल्या शेतकऱ्यांना आपल्याला माहित आहे मी देखील शेतकरी कुटुंबातला आहे शेतकऱ्याचा मुलगा आहे त्यामुळे शेतकरी वारकरी कोण आहे शेतकरीच आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना देखील आपण तुम्हाला माहित आहे आजच्या या बजेटमध्ये आपण काय काय केलेले शेतकऱ्यांसाठी योजना केल्या त्याच्यात जात नाही शेतकऱ्यांसाठी आपल्या लाडक्या बहिणीसाठी लाडक्या भावांसाठी सगळ्यांसाठी मोफत मीच देखील शेतकऱ्यांना साडेसात एच पी पर्यंत जे वापरतात पंपानी शेती करतात त्यांना आपण वीज बिल माफ केलेलं आहे यापूर्वीच ती किंवा एक के रुपयात केलाय आपण सहा हजार रुपये बारा हजार रुपये वर्षाचे केंद्राने राज्या ते केलेले आहे आपण खूप मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांसाठी देखील आपण योजना केलेल्या आहेत आणि नक्की मला वाटत या वर्षी पंढरीची वारी बरेच लोक मला भेटले वारकरी आणि त्यांनी समाधान व्यक्त केलं नियोजनाबद्दल देखील तुम्ही मुख्यमंत्री म्हणून विज्ञान एकत्र अशी फुगडी करणार हे सगळ्या पाठवण्याचे आणि त्यामुळे सेवा करणं काम करणं एवढं आमच्या हातात आहे ते करत राहू पण आणि जनतेची पण गेल्या दोन वर्षामध्ये आम्ही जे काम केलं जेवढे प्रकल्प आम्ही केले या राज्याचा विकास केला आणि कल्याणकारी योजना पण आणल्या तुम्ही जर अडीच वर्ष मागचे आणि ही दोन वर्ष जर थोडी तुलना केली तुम्हाला फरक लक्षात येईल त्यामुळे जे करू ते आम्ही जनतेसाठी करू, महाराश्ट्या, महाराश्ट्या, करू। आरोग्या, आरोग्या <laughs> आज, तपास्नी, तपास्नी या महाराष्ट्रातल्या महाराष्ट्राच्या विकासासाठी करू एवढं आम्ही ध्येय उराशी बाळगून आम्ही काम करतो मंत्रिमंडळा आरोग्य मंत्री आमच्या इकडे आहेत आज आठ लाख लोकांची तपासणी आरोग्य तपासणी पूर्ण झाली आहे दहा ते पंधरा लाख गेल्या वर्षी किती झालेले साडे अकरा लाख या वर्षी चार ठिकाणी आपण आरोग्य शिबिर ठेवलेली आहेत आणि मोठ्या प्रमाणावर आरोग्याची देखील काळजी काल तर मी एक आयसीयू बघितला ची सारखी व्यवस्था देखील इथं केलेली आहे आणि म्हणून सगळी अगदी मोबाईल टॉयलेट पासून पाण्यापासून सगळं जे काय आहे पिण्याच्या पाण्यापासून या सर्व तयारी आपल्या प्रशासनाने केलेली आहे मला वाटतं या नियोजन बघून मला खूप लोक रस्त्यामध्ये येताना भेटली आणि मग मी म्हटल्याप्रमाणे त्यांनी समाधानही भेट महामंडळामध्ये अनेक योजना जेव्हा त्यांना पूर्ण योजना कळतील समजते तेव्हा ते स्वतः आणि वारकऱ्यां आणि त्यांच्याशी आम्ही चर्चा करू वारकरी आपलाच त्यांच्यासाठी आपण करतोय राजकीय हस्तक्षेप असणार नाही त्यांना त्यांच्या सूचना येतील त्याप्रमाणे आपण काम करू त्याप्रमाणे निर्णय घेऊ मला वाटत हे पहिल्यांदा होते सर हे वारकरी महामंडळाचे असेल वारकरी दिल्ली अनुदान असेल विमा असेल या सगळ्यातल्या काही गोष्टी आहेत दे या सगळ्या निर्णय आपण पहिल्यांदा घेतोय आणि भविष्यात देखील आज आपण त्र्याहत्तर कोटी रुपये मंत्राच्या रिस्टॉरेशनसाठी साठी ते देखील कामी झाले आणि ते जे काय या पंढरपूरचा विकास जो आहे हा विकास मोठ्या प्रमाणावर होणं गरजेचं आहे कारण लाखो वारकरी येतात परंतु तिथल्या स्थानिक लोकांच्या बरोबर चर्चा करून स्थानिक विश्वास घेऊन आपण पंढरपूरचा विकास करू अशी जबरदस्ती पुरावा झोपली जाणार नाही कुठलाही निर्णय काल शेवटी हे कोणासाठी आम्ही मंडीपुर यात्रा इस बार की आषाढ़ी यात्रा बहुत ही जोर शोर से हो रही है पिछले साल से ज्यादा और करी हमारे भाई और बहने ज्यादा संख्या में यहाँ पर आई है और वो लोग ने पिछले साल जितनी करती थी उससे ज्यादा यहाँ पर बात करी तो है उनके लिए सरकार ने बराबर किया है जिला प्रशासन ने बराबर किया है साफ सफाई बराबर है पीने के पानी की व्यवस्था है मोबाइल टॉयलेट की व्यवस्था है उनके लिए जो अनुदान है बीस हजार रुपए हर मिले वो देने का सरकार ने निर्णय लिया है निकालने का निर्णय लिया है रोड खरी करने का निर्णय लिया है यहाँ के जितने भी गड्ढे हैं सब पूरा रोड अच्छे करने का निर्णय लिया है साफ सफाई पर बहुत ज्यादा ध्यान दिया है और आज मुझे कई बार करी हमारे ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सब्सक्राइब करा आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या